आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
ऑनलाईन फसवणूक करणाऱ्या भामट्याची अनेक करामती समोर येत आहे. सदर सीसीटीव्ही व छायाचित्रात दिसणाऱ्या या भामट्याने बावीस मे रोजी एकलहरेच्या मेसर्स शिंदे पेट्रोलियम पंपावर पेट्रोल टाकण्यासाठी आपल्या ताब्यातील हिरो होंडा क्रमांक एम एच चौदा ए सी नाव नव्याण्णव पन्नास ही घेऊन आला. तिथे पांडू पांडेमुळे मूळ युपी, सध्या एकलहरे हा गरीब कर्मचारी काम करीत होता. त्याच्याकडनं ऑनलाईन पैसे देतोय असे सांगून कॅश दोन हजार रुपये घेऊन त्याला त्याच्या मोबाईलवर स्वतःच्या मोबाईलवरून टेक्स्ट मेसेज केला. त्यात अगोदरच टाईप केलेला मेसेज पाठवला. त्यात user account credit two thousand rupees message कामगारने वाचला. काही गडबड करून सदर लाल टी शर्ट घातलेला हा तगडा दिसणारा भामटा कर्मचारीला दोन हजार रुपये चंदन लावून निघून गेलाय. जेव्हा कर्मचारीच्या लक्षात ही बाब आली तर तो रडू लागला. एक तर महिनाभर राबून स्वतःचा खर्च भागवून घरच्यांना पैसे पाठवावे लागतात, त्यात ह्या भामट्याने गंडा घातला. फोन उचलत नाही, परंतु हा भामटा कळंब एकलहरे परिसरात वावरत असतो, त्यास अनेकांनी पाहिलेले आहे. तो दिसल्यास आपण स्क्रीनवरील मोबाईल क्रमांक nine eight double two two eight five eight double two किंवा nine double zero one zero six nine five double six मी शिंदे पेट्रोलियमचे मान मालक मिलिंद शिंदे यांना seven two one nine three seven six one two three या नंबरवर किंवा मंचर पोलिसांना zero two one double three double two three one five nine या क्रमांकावर फोन करून माहिती द्या आणि या आरोपीला पकडण्यास मदत करा. हीच तेज तुफान न्यूजची विनंती. मुख्य संपादक अयुब शेख, मंचर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.